आज ना संडे स्पेशल उडीद वड्याचा असा बेत होता. तर इथे ना मी आदल्या दिवशीच उडदाची डाळ अशी भिजत घातली होती. डाळसुद्धा तुम्ही पाहू शकता छानपैकी अशी भिजली गेलेली आहे. तर इथं मी आता वाटण करून घेणार आहे. त्यासाठी इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यात भिजलेली डाळ होती ती काढून घेतली. त्यामध्ये घातलेल्या हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या घातल्या, आलं घातलेलं आहे, कोथिंबीर घातली चवीनुसार, थोडंसं मीठसुद्धा घातलं यामध्येच आणि जिरे होते एक चमचाभर ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर मी यातच घातलेलं आहे हिंग चिमूटभर आणि आता हे जे आहे ते मी इथं वाटून घेणार आहे मिक्सरला. तर इथं छानपैकी जे आहे ते इथे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. आता जे वाटण केलं होतं ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं इथं आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते मी ते काढून घेतलेलं आहे. ते छानपैकी असं फेटून घेतलं, छानपैकी एकजीव करून घेतलं सर्व. आणि तुम्ही पाहू शकता जे वडे करण्यासाठी जे आहे ते बॅटर पूर्णपणे तयार झालेलं होतं, अगदी रेडी असं होतं. तर बॅटर कसं तयार झालेलं आहे, छानपैकी नाही तयार झाले आहे का नाही हे चेक करण्यासाठी मी ते पाण्यामध्ये एक छोटासा गोळा घेतला आणि तुम्ही पाहू शकता गोळा जो आहे तो पाण्यावरती तरंगत आहे. त्यामुळे आपलं बॅटर जे आहे ते पूर्णपणे अगदी रेडी झालेलं आहे. त्यानंतर एक वाटी घेतली, त्यानंतर त्या वाटीवरती तेल लावून घेतलं, एक छोटासा गोळा करून घेतला आणि वाटीवरती असं थापून घेतला. मधोमध एक छोटंसं होल पाडलं त्याला. इथं तेलसुद्धा गरम करून घेतलं होतं. तेल तुम्ही पाहू शकता अगदी छानपैकी जे आहे गरम झालेलं आहे. वा वाटीवरती जे उडीद वडे जो मी तयार करून घेतला होता तो तेलामध्ये घातला, परंतु हा प्लॅनसुद्धा इथे माझा फ्लॉप झालेला आहे. तो काही तेलामध्ये सुटलाच नाही. तर मग अशा प्रकारे हाताने छोटे छोटे तयार झालेल्या बॅटरचे वडे करून घेतले आणि ते तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. अशा प्रकारे जे आहे ते सांबार वडे किंवा उडीद वडे जे आहेत मी तयार केलेले आहेत आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत इथे मी फ्राय करून घेणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते उडीद वडे जे आहे ते मी ते तळून घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट असे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासोबत खाण्यासाठी मी इथे सांबारसुद्धा केलं होतं. गरमागरम असे सर्व केलेलं आहे, एका साईडला वडे आणि एका साईडला सांबार असं. आणि तुम्हीसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट अशी डिश तयार झालेली आहे. गरमागरम असे यावरती तावसुद्धा मारला, अगदी परफेक्ट असे वडे तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा.